हॅलो मित्रांनो, Maza Ansh यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आता बघा टाईम झालेला आहे सव्वा नऊ, रात्रीचे सव्वा नऊ वाजलेले आहेत. आणि आज ना पूजाची थोडी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे स्वयंपाकाची पाळी आज माझ्यावर आलेली आहे. बघू, आज मला स्वयंपाक येतो तसा आणि सगळ्या माणसांना स्वयंपाक यायलाच पाहिजे इमर्जन्सीच्या का टायमाला, कारण वेळ येत असते तशी आहे ना. तर तशी वेळ आलेली आहे माझ्यावर. आज मी स्वयंपाक करणार आहे. स्वयंपाक म्हणजे आज शॉर्टकट मारणार आहे. तसा स्वयंपाक येतो मला, चपाती भाजी पण येते, पण आज शॉर्टकट मारणार आहे. आज बनवणार आहे मी खिचडी. स्वतःची तारीफ म्हणजे तशी करणार नाही, बनल्यानंतर आपण पूजाला विचारू कशी झाली म्हणून, है ना. तर चला आता कंटिन्यू करू आपण किचनमध्ये. तोपर्यंत मित्रांनो आपण आलेलो आहोत किचनमध्ये. आता बघा, मला जेव्हा कळालं की मी कि आज स्वयंपाक मला बनवायचा आहे, तेव्हा मग मी अगोदरच सगळं म्हणजे मटेरियल जे लागणार आहे आपल्याला खिचडीला ते ऑलरेडी मी बनवून घेतलेलं आहे, म्हणजे कापून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि मला थोडा अंदाज येत नव्हता तांदूळ वगैरे डाळ किती त्याच्यात आहे ना, त्यामुळे मी पूजाला विचारून त्याच्यात तांदूळ किती आणि डाळ किती टाकायची ते घेतलेलं आहे. बाकी मटेरियल वगैरे तर मी स्वतः मी अंदाजेच कापलेलं आहे. त्यामध्ये बघू शकता तुम्ही, टमाटे कापलेत, कांदा कापलाय, कांदा कापलाय, टमाटे कापलेत, मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे आणि पालक आहे. पालकाची थोडी भाजी मी चिरून घेतली आहे. आणि आता सोबत तुम्ही बघू शकता लसण. आता लसण व्यवस्थित हे करून मी म्हणजे जवळजवळ माझं मटेरियल खिचडीला जे लागतं ते जवळजवळ रेडी आहे. आता फक्त आपल्याला फोडणी द्यायची आहे आणि व्यवस्थित फ्राय करून तेलामध्ये म्हणजे व्यवस्थित तळून वगैरे व्यवस्थित फोडणी द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी खिचडी कशी बनवणार आहे. आणि ॲक्च्युली बनल्यानंतर पण आपण पूजाला टेस्ट विचारू. तुम्ही तर येऊ शकणार नाही खायला, तुम्हाला पण माझ्याकडून आमंत्रण आहे, परंतु तुम्ही काही येणार नाही आमच्याकडे आज खायला. त्यामुळे आपण आता पूजाला विचारू की कशी झाली होती टेस्ट. चला तर मग आता कामाला लागूत आपण, जास्त उशीर न करता कामाला लागूत. मित्रांनो आपण सगळं मटेरियल कापून घेतलेलं आहे, फक्त लसण तेवढा राहिला, थो केला आहे लसण पण पण थोडा राहिला आहे लसण. त्यामुळे आपण आता लसण व्यवस्थित करून घेतोय, शिलून घेतोय लसण. आणि लसण शिलला की बाकी सगळं मटेरियल तर झालेलंच आहे, काय फोडणी द्यायची है ना, आपण काय नाही करू शकतो. लसण तसा तर असा पण टाकला ना, न शिलता पण टाकला तरी काय हरकत नाही. आपण जेव्हा रेस्टॉरंटला जातो तेव्हा असाच असतो, न शिलताच असतो ॲक्च्युली तिथे है ना. तिथे पण ॲक्च्युली फक्त याला तळवतात, एवढं आहे की फ्राय करतात है ना. तर पूजा म्हणत होती याला एवढं शिलत बसू नको. अंश पण आलेला आहे बघा. अंश मला खिचडी बनवू लागतो का?
अंश मोठा झाल्यावर अंशला पण नक्कीच स्वयंपाक शिकवू, कारण कसे माणसाला पण स्वयंपाक यायलाच पाहिजे. स्वयंपाक बाईनीच करायला पाहिजे असं अशातली काय भाग नाही. मी कधी पूजा आजारी वगैरे असेल, पूजाला कधी कंटाळा आला ना, मी पण स्वयंपाक करत असतो. तुम्ही पूजाला विचारू शकता. हो मग थांबा, आता अंशचं कार्टून बंद पडले, ॲडव्हर्टाईज आली असेल कदाचित, त्याला कार्टून लावून येतो, मग आपण कंटिन्यू करू. हे बघा, असं अंशला कार्टूनमध्ये गुंतवावं लागतं तेव्हा आपण स्वयंपाक करू शकतो, नाहीतर तो आपल्याला परेशान करतो. त्यामुळे त्याला कार्टून लावून दिलेला आहे. आता आपण खिचडी कंटिन्यू करू शकतो. बघा, अशा प्रकारे आपला लसण शिजून झालेला आहे. आता आपण लावतोय गॅस. सर्वप्रथम गॅस लावूयात. ॲक्च्युली तुम्हाला खिचडी बनवायला शिकवत नाही मी, काय एवढा मोठा किंवा एवढा तरबेज किंवा एवढा किचन मॅन नाही आहे की मी तुम्हाला खिचडी बनवायचं शिकवेल. फक्त मी कशी खिचडी बनवणार आहे ते फक्त सांगतोय. सुरुवातीला गॅस लावलाय. ॲक्च्युली माझ्या पण काही चुका होऊ शकते, तुम्ही काही जण याच्यातले एक्सपर्ट असतील, किचन एक्सपर्ट. फक्त मी खिचडी बनवतोय, कसं बनवतोय ते सांगतोय फक्त. आता ॲक्च्युली आपण बघा, आपण गॅस लावलेला आहे, गॅसवर कुकर ठेवलेला आहे.
ओ.
आता आपण तेल टाकतोय. तेल अंदाजे टाकतोय आपण आकारानुसार. ॲक्च्युली कसं असतं माहिती का, माणसं रोज स्वयंपाक बनवत नाहीत ना, त्यामुळे अंदाज वगैरे थोडाफार चुकतो. बायांना तेवढा अंदाज परफेक्ट असतो, कारण त्या कसे रोज रोज किचनमध्येच असतात ना, त्यामुळे त्यांना अंदाज तेवढा परफेक्ट असतो. मला पण ॲक्च्युली तांदूळ किती घ्यायचे होते आणि त्याच्यात डाळ किती घ्यायची त्याचा थोडा अंदाज नव्हता, त्यामुळे मुद्दाम मी पूजाला एकदा तांदूळ आणि डाळ किती घ्यायची त्याचा अंदाज विचारला, त्याच्यानुसार घेतलं आणि आता बनवतोय मी. आता तेल थोडं गरम झालं की पहिले मी कांदा टाकणार आहे त्यात. आता तुम्ही कसे बनवता मला आयडिया नाही, परंतु मी पहिले कांदा टाकत असतो, मी माझ्या पद्धतीने टाकतोय बघा. बघा, व्हिडिओच्या नादामध्ये तेल खूपच जास्त गरम झालेलं आहे. आपण त्याला कांदा टाकतोय. पहिले कांदा तळून घेऊ, चांगला फ्राय झाला कांदा की नंतर बाकी मटेरियल टाकू आपण. बघा, जास्त तेल तापल्यामुळं, तेल जास्त तापलं होतं ना, कांदा पण लगेच फ्राय झालेला आहे. आता आपण कांदा फ्राय झालाय, थोडी मोहरी टाकू त्याच्यात. मोहरी टाकलेली आहे आणि मोहरी पण लगेच फ्राय होईल, कारण कसे तेल जास्त गरम झालेलं आहे ऑलरेडी. आता आपण मिरच्या टाकून घेऊ. मिरच्या पण कापल्यात मी, मिरच्या मी पूर्ण अशा सगळ्या कापलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता मिरच्या टाकतोय कारण लगेच तेल पण खूपच तापलेलं आहे ना, त्यामुळे तळून जाईल लगेच मोहरी वगैरे.
बघू शकता. आता मिरच्याला थोडा आपण थोडा वेळ फ्राय होऊ देऊ, कारण मिरच्या तळायला थोडा वेळ लागेल. जरी तेल तापलेलं असेल तरी पण थोडा वेळ लागेल मिरच्याला तळायला. आणि कसं आहे, मला आलू वगैरे टाकायला आवडतं, मी हर एक खिचडीमध्ये आलू टाकत असतो, परंतु पूजाला आलू नाही आवडत, त्यामुळे आज मी आलू टाकत नाही आहे. आता बघा, मला थोडं वाटतं की मिरच्या फ्राय झाल्या, त्यामुळे मी थोडं लसण टाकून घेतोय. तुम्ही म्हणसाल लसण अगोदर का नाही टाकला, कसं कुणाचं कुणी अगोदर टाकतं लसण, कुणी नंतर टाकतं. मी मिरच्या नंतर लसण टाकत असतो, त्यामुळे मी आता लसण टाकलेलं आहे. बघा आता टोमॅटो टाकतोय आपण. बंद कर, बंद कर, बंद कर आता. थांब, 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 थांब. हे बघ काऊ बघ तिकडं. आता आपण पालक टाकून घेतोय, कोथिंबीर तेवढी राहू देतोय. मित्रांनो आता याच्यात हळद वगैरे टाकून घेतलेली आहे मी, बघू शकता. आणि आता याच्यात आपण मिरच्या तर टाकलेल्या आहेत, परंतु ना थोडी आपण चटणी पण टाकली ना, लाल चटणी पण टाकली तर थोडी टेस्ट येईल, त्यामुळे आपण थोडी लाल ते चटणी टाकून घेतोय. कारण कसं आहे, जरी मिरच्या टाकल्या तरी पण टेस्टसाठी आपण चवीनुसार थोडी चटणी टाकून घेतोय. आणि ॲक्च्युली माझ्या मते सगळं मसाला वगैरे टाकून झालेला आहे याच्यात, बघू शकता तुम्ही. आता आपण याला थोडं व्यवस्थित फ्राय होऊ देऊ आणि याच्यात टाकू आता आपण पाणी. पाणी टाकू तोपर्यंत या साईडला इकडे तांदूळ धुवून घेतो मी. इकडे फ्राय होईपर्यंत इकडे तांदूळ धुवून घेतो. तांदूळ कोणी कोणी बोलतं की तांदूळ धुवायला नाही पाहिजे, परंतु माझ्या तर मते मी दोन तीन वेळेस धुत असतो तांदूळ. दोन तीन वेळेस धुतल्यानं कसं काही आता किडे वगैरे काय असतं तांदूळ तसे काही काहींचे भारीचे असतील, सगळ्यांचे भारीचे असतील, परंतु कसं धुतलेलं बरं, एक मनाची शंका दूर होते ना, त्यामुळे मी दोन तीन वेळेस तांदूळ धुत असतो.
आता व्यवस्थित फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण टाकतोय त्याच्यात पाणी. पाणी अंदाजानुसार टाकायचं, जेवढे आपले तांदूळ आहेत त्याच्यानुसार पाणी टाकायचं. कुणाचा अंदाज असतो की बाबा जेवढे तांदूळ आहेत त्याच्या डबल पाणी टाकायचं आहे ना. आता आपण कुकर लावतोय, कुकर नसते वेळेस ठीक आहे, डबल पाणी टाकलेलं हरकत नाही, पण जेव्हा कुकर असते ना तेव्हा तो नियम नाही लावला तरी चालेल. कारण कसं आहे, कुकरमध्ये जास्त पाणी जरी नसेल तरी कुकरनं व्यवस्थित शिजतात है ना. त्यामुळे आता आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. थोडं आता चवीनुसार मीठ टाकतोय. आता चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. मिठाचा अंदाज तर मला येत नाही, परंतु मी माझ्या अंदाजे टाकलेला आहे. आता खिचडी तयार झाल्यानंतरच कळेल की मीठ कमी पडलं होतं का जास्त होतं है ना, है ना, तेव्हाच आता आपल्याला कळेल. ॲक्च्युली याच्यामध्ये आलू असते तर अजून चांगलं झालं असतं, परंतु आलू पूजाला नाही आवडत. आलू जरी नसला तरी शेंगदाणे टाकलेले आहेत मी, त्यामुळे थोडी टेस्ट लागेल. आता बघू शकता, कुणी उकळी आल्यानंतर तांदूळ टाकतं, परंतु मी उकळी येऊ न येऊ कुकरमध्ये टाकतो म्हणून त्यामुळे मी लगेच तांदूळ टाकून घेतोय. जेव्हा आपण पातेल्यात करतोय ना तेव्हा नक्की उकळी येऊ येऊ द्यायची, उकळी आल्यानंतरच तांदूळ टाकायचे. परंतु जर आपण कुकरमध्ये टाकत असेल तर माझ्या मते तर आपण तांदूळ जरी अगोदर टाकले तरी काय हरकत नसते ना. व्यवस्थित बघ होता. आता बघू शकता मी तांदूळ वगैरे टाकलेला आहे, सगळं मटेरियल वगैरे पण टाकलेलं आहे. फक्त आता याच्यामध्ये राहिले कोथिंबीर. आता पाण्याचा अंदाज पण आता मी खूप दिवस झाले खिचडी बनवली नाही, स्वयंपाक बनवला नाही, त्यामुळे मला पाण्याचा अंदाज तर आलेला नाही. पण थोडं पाणी जरी जास्त झालं तरी काय हरकत नाही, कारण कसं आहे कुकरमध्ये तशी मस्तच होणार आहे खिचडी, त्यामुळे माझ्या तर मते पाणी ओके झालेलं आहे. आता बघू शकता कोथिंबीर तेवढा राहिलाय, त्यामुळे कोथिंबीर व्यवस्थित वरून टाकून घेतोय मी. आणि आता या कुकरला लावतोय झाकण. आता कसं आहे, सगळं मटेरियल आपण टाकलेलं आहे आणि मी टाकतोय थोडं तूप. तूप असं काही टाकावंच म्हणून असे काही कंपल्सरी नसतं, पण चवीनुसार <clears throat> चवीनुसार कोणी कोणी टाकतं है ना, तसं मी टाकत असतो. आता मी टाकलेलं आहे तूप. बघा तूप बघू शकता, मिल्की मिस्टचं मी काव घी टाकलेलं आहे. मी काय याची ॲडव्हर्टाईज वगैरे काही करत नाही, पण जस्ट तुम्हाला दाखवलं आहे ना की टाकले म्हणून मी. ठीक आहे, आता झालं माझ्या मते मी सगळं मटेरियल टाकलेलं आहे, बघू शकता. आता बस याला आपण कुकरला झाकण लावू आणि तीन ते चार शिट्ट्या देऊ. I think तीन ते चार शिट्ट्यामध्ये सगळं ओके होईल. आता बघू शकता तुम्ही कुकर लावलेला आहे, व्यवस्थित कुकर लागलेला आहे है ना. कधी कधी व्यवस्थित लागत नाही, हे व्यवस्थित बसत नाही माझ्याच्यानं. ॲक्च्युली आमच्या कुकरचा प्रॉब्लेम असेल किंवा माझा प्रॉब्लेम असेल, परंतु कसं इथून हवा निघते ना, गरम हवा निघते, गॅस निघतात, गॅ हवा निघते ना, तर तसं व्यवस्थित बसलेला आहे कुकर, बघू शकता मी चेक केलंय. आता आपण याला तीन ते चार शिट्ट्या देईपर्यंत बॉईल होऊ देऊ है ना. चला तोपर्यंत बाय बाय. अंशू, अंशू काय करतोय इकडे बघ. नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे आपली खिचडी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता खिचडी आम्ही घेत आहोत आणि तुम्हाला पूजा नक्कीच सांगेल की खिचडी झाली आहे कशी है ना. I hope so की खिचडी चांगलीच झाली असेल, बघूयात है ना. खिचडी अशा प्रकारे खिचडी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि खिचडी पूजा टेस्ट करत आहे. पूजा कशी झाली खिचडी? अच्छा, पूजा चांगलीच बोलते. बघू आता मी खाल्ल्यानंतर मी सांगेल की खरंच खिचडी कशी झाली आहे. तिकडे बघू शकता तुम्ही अंश झोपलेला आहे, कारण आता वाजलेले आहेत साडेनऊ, पावणे दहा वाजता आहे, त्यामुळे अंशचा टाईम झाला आहे. अंश झोपतोय पाठीमागे झोपलेला आहे. आणि आता आपण जेवण करू, बघूयात आहे ना खिचडी कशी झाली आहे. ठीक आहे, पूजा तर खाते, बघू आपण टेस्ट करून की खिचडी कशी झाली आहे. या मित्रांनो तुम्ही पण या खायला.
खरंच मस्त झाली आहे. मी बनवली म्हणून नाही म्हणत, पण खरंच मस्त झाली. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पण कधी स्वयंपाक बनवत जा, खिचडी वगैरे घरी बनवत जा. वाईफ वगैरे आजारी पडली, त्यांना कंटाळा आला, कधी बनवायला पाहिजे है ना. ठीक आहे, बाय बाय. कुणी लाईक नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इकडे तिकडे मित्रांना सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा. Bye bye.